श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
दृष्ट नजर काढण्याचा उपाय. जर आपल्या बाळाला दृष्ट नजर लागली असेल तर ताबडतोब करा हा उपाय, बाळाची चिडचिड लगेच थांबेल. दृष्ट नजर काढण्याचा उपाय. बाळाला नजर वा दृष्ट लागणे ही सर्वसाधारण गोष्ट आहे, पण बाळाला दृष्ट किंवा नजर लागली असेल तर आपले बाळ खूप चिडचिड करते, झोप येऊन पण झोपत नाही, त्याच रडणं थांबत नाही, काही खाण्या पिण्यास टाळाटाळ करते, झोपेत वारंवार दचकून रडते. अशा वेळेस बाळाची दृष्ट नजर काढणे महत्त्वाचे आहे. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपले KALASH DURVA या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पण बऱ्याच माता-पित्यांना दृष्ट कशी काढावी हे सुचत नाही आणि ते अन्य उपायांमध्ये बरेच पैसे खर्च करून टाकतात. यासाठी आम्ही तुम्हाला दृष्ट नजर काढायचा साधा आणि सोपा उपाय सांगत आहे. त्यामुळे तुमच्या बाळाची चिडचिड थांबेल, त्याला निवांत झोप लागेल. दृष्ट नजर काढण्याचा उपाय. आपल्या घरातील लहान मुलांना जर दृष्ट नजर लागली असेल तर खालील मंत्र म्हणून हा उपाय करावा. लहान मूल शांत होईल, त्याची चिडचिड थांबेल, त्याला शांत झोप लागेल. थोडी विभूती घेऊन त्यावर खालील मंत्र म्हणावा आणि आपल्या बाळाच्या कपाळावर लावावी. नजर उतरवण्याचा मंत्र. वासुदेव जगन्नाथ पुतना तर्जनोहरी रक्षतु त्वरितो बाल मुवच मुवच कुमारंक कृष्णरक्ष शिशुव शंख मधुकैटमर्दन प्रातः संगव मध्याला सायाहेश्चु संध्यो महानिशी सदा रक्ष कंसारष्ट निजुदन यग्दोरज पिशाचांश्व ग्रहान मातृग्रहांपि बालग्रहान विशेषण छिंदी चिधी महाभयान त्राहि त्राहि हरे नित्य त्वद्रक्षांभूषित शिश्व. हा मंत्र म्हणून विभूती बाळाच्या कपाळावर लावल्यावर दृष्ट नजर दोष निघून जाऊन बाळ लगेच शांत होईल. सर्वांसाठी दृष्ट नजर काढण्याचा उपाय. दृष्ट वा नजर फक्त लहान मुलांना लागते असं नाही, ती सर्वांनाच लागते, ज्यामुळे आपली चिडचिड अस्वस्थता वाढते, बसू बोलू चालू काहीच वाटत नाही, अंगात कणकणी आल्यासारखं वाटते. अशा वेळेस खालील उपाय केला तर नक्की आराम मिळेल. हा उपाय लहान मुलांसाठी सुद्धा आहे. खालील मंत्र म्हणत मीठ व मोहरी हातात घेऊन व्यक्तीच्या किंवा लहान बाळाच्या अंगावरून 7 वेळ उतरवावे आणि मीठ व मोहरी विस्तवावर टाकून द्यावी आणि विस्तवाचा अंगारा कपाळावर लावावा. दृष्ट नजर काढण्याचा मंत्र. दृष्ट विष्ट पाप्य चांडाळाची, भूताखेताची, आल्या गेल्याची, काळ्या माणसाची, गोऱ्या माणसाची, घरातल्याची, दारातल्याची, पारोशा केराची दृष्ट चुलीत पडो.
दृष्ट नजर काढण्याचा आणखी एक उपाय. वरील उपाय आपण करू शकत नसाल तर दृष्ट नजर काढण्याचा आणखी एक उपाय आपल्याला खाली दिला आहे, तो पण आपण करू शकता. कोणत्याही महिन्यातील शुक्ल पक्षातील बुधवारी आपल्या गावातील मारुतीच्या देवळात जाऊन मूर्तीच्या उजव्या खांद्याचा शेंदूर काढून आणायचा आणि आपल्या घरी ठेवायचा. आपल्या घरात ज्या पण व्यक्तीला दृष्ट नजर लागली असेल तर त्याला हा शेंदूर कपाळी लावावा. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. अशाच प्रकारची माहिती मिळवण्यासाठी आमचे चॅनलला आताच लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.